जो जेवायला बसतो पण ताट वाटी न घेता, जो महिनोन महिने स्वयंपाकघरात डोकावलेलाही नसतो किंवा डोकावला असेल तर अजून किती वेळ आहे हे विचारायला. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण आजही कित्येक घरात बायकांचा सगळ्यात जास्त वेळ आज जेवायला काय बनवायचं यावर विचार करण्यात जातो. कित्येक नवरे असे असतात ज्यांना आज बनवलेली भाजी पुन्हा त्या आठवड्यात पण नको असते. बायका विचार करत राहतात, रोज रोज काय नवीन बनवायचं. नोकरी करणारी स्त्री असेल तर अजूनच टेन्शन, तिच्याकडे आधी स्वयंपाक करायला वेळ कमी, त्यात काय बनवायचं हा विचार कधी करणार. लोकल ट्रेनमध्ये गर्दीत भाजी निवडणाऱ्या बायका बघितल्या की डोळे भरून येतात. आजही खूप बायकांना स्वयंपाकात पुरुषांची मदत अपेक्षित नसते, पण कधी चुकून विचारलंच की आज काय बनवू, तर पुरुष बिनधास्त सांगतात काहीही बनव. हा काहीही नावाचा पदार्थ अजून कुठल्या स्त्रीला बनवता आलेला नाही. नेमकं काय बनवायचं हे सांगणारे नवरे पण खूप कमी आहेत, पण कुठलीही भाजी बनवली तरी त्यात काही ना काही दोष काढणारे नवरे खूप आहेत. आजही स्वयंपाक न येणारी मुलगी भेटली की तिला भूत बघावं तसं बघतात. खरं तर खूप लोक म्हणतात की पुरुष पण स्वयंपाक करतात, मोठमोठ्या हॉटेलमध्ये पुरुषच शेफ असतात, कुक असतात, पण जिथे स्वयंपाक करायचे पैसे मिळतात तिथे पुरुषांनी स्वयंपाक करायचा, आणि जिथे स्वयंपाक केल्यावर साधं कौतुक सुद्धा वाटायला येत नाही, आणि जिथे स्वयंपाक केल्यावर साधं कौतुक सुद्धा वाटायला येत नाही तिथे बायकांनी स्वयंपाक करायचा, ही काय पद्धत? एखाद्याचं मन जिंकायचं असेल तर त्याचा मार्ग त्याच्या पोटातून जातो, हे अतिशय भंपक वाक्य आपण खूप वेळा ऐकत असतो.
<laughs>
पण ज्याच्या मनाचा रस्ता पोटातून सुरू होतो तो सरळ सरळ स्वार्थी माणूस.
हं.
मनाचा रस्ता पोटातून नाही, ओठातून जातो.
वाह!
चार शब्द चांगलं बोलणारा माणूस मन जिंकू शकतो. भाकरीचे दोन प्रकार असतात, ज्वारी आणि बाजरी नाही. काही भाकरी घडवल्या जातात, काही भाकरी बडवल्या जातात.
वाह!
ज्याला स्वयंपाकाचं कौतुक असतं त्याच्या घरात भाकरी घडवल्या जातात. ज्याला स्वयंपाक हे बायकोचं कर्तव्य वाटतं त्याच्या घरात भाकरी बडवल्या जातात. ज्या घरात वरणाचं कौतुक होत नाही त्या घरात फोडणीचा ठसका जरा जास्त होतो.
<laughs>
ज्या घरात फुगलेल्या पोळीची दखल घेतली जात नाही त्या घरात पोळपाटाचा आवाज अंमळ जास्तच होतो. ताटातल्या कोशिंबिरीला दाद मिळाली नाही की कांदा कापताना चाकू तलवारीसारखा चालू लागतो.
हं.
काकडीवर वार होऊ लागतात, मेथीची पानं काडीमोड घेतल्यासारखी वेगळी होऊ लागतात, मिरच्या ठेचल्या जाऊ लागतात, पातेल्यात पळीचे प्रहार होऊ लागतात, चहात साखर कमी आणि खिचडीत मीठ हमखास जास्त होऊ लागतं.
वाह!
हे सगळं होतं कारण मन ठिकाणावर नसतं. ज्यांना वाटतं मनाचा रस्ता पोटातून जातो त्यांनी हे लक्षात घ्यावं, पोटाचा रस्ता मनातून जातो, कारण रस्ता जाणारा असतो तसा येणाराही असतो. मनात नसेल तर गोष्ट प्रत्यक्षातही चांगली होणार नाही. जर खाणाऱ्याला कौतुक नसेल तर बनवणाऱ्याला कुठून उत्साह येईल?
चाळीस वर्ष स्वयंपाक करणारे एक काकू पाहिल्यात मी. म्हणायला माणूस आहेत, प्रत्यक्षात यंत्र आहेत. नवरा उठायच्या आधी चहा बनवून ठेवतात, अर्धा कप दूध, अर्धा चम अर्धा चमचा साखर, ब्लड प्रेशरची गोळी. पुन्हा नवऱ्याने आवरायला उशीर केला तर चहावर आलेली साय चालणार नाही म्हणून पुन्हा चहा गरम, मग नाश्ता, पोह्यात मोहरी नको, उपम्यात कांदा नको, ऑमलेटमध्ये कोथिंबीर नको, मग दुपारच्या जेवणात भाजीसोबत लोणचं आणि कोशिंबीर कंपल्सरी, रात्रीच्या जेवणात गोड काहीतरी पाहिजे. काकूंना हे सगळं मुखपाठ. यंत्रासारख्या त्या या गोष्टी करत असतात. काका यंत्रासारखे खात असतात. जेवायच्या आधी आणि नंतर काका देवाचं नाव घेतात, पण चाळीस वर्षात काकांनी काकूचं नाव घेतलं नाही आणि म्हणाले नाहीत की आज आमटी काय भारी झाली. काकूंसारखी अशी कितीतरी चालती बोलती यंत्र आपल्या आसपासच्या अनेक स्वयंपाकघरात राबत असतात. अशा कितीतरी काकूंना विचारलं की मनाचा रस्ता पोटातून जातो का, तर त्या नक्की नाही म्हणतील. मग खरं काय? खरं एवढंच आहे, मनाचा रस्ता पोटातून नाही ओठातून जातो. एकदा कानात का होईना सांगून बघा, भात तुझ्यासारखाच मन मोकळा झालाय. एकदा कानात का होईना सांगून बघा, भात तुझ्यासारखाच मन मोकळा झालाय किंवा शिरा तुझ्या एवढाच गोड झालाय. मग बघा तुमच्या घरात भाकरी कधीच करपणार नाही, नेहमी नेहमी दूध उतू जाणार नाही. स्वयंपाक कला आहे, त्यालाही रियाज असतो, स्वयंपाकालाही बंदिश असते, ताल असतो, सूर असतो, मग दात का असू नये.
वा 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 वा.